विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. लिंब लोण करा सावळ्याला, लिंब लोण करा सावळ्याला, हो लिंब लोण करा सावळ्याला, लिंब लोण करा सावळ्याला. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. दूरच्या भेटीला बहु आवडीचा, दूरच्या भेटीला बहु आवडीचा. जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण, हो जीवन सरिता नारायण, जीवन सरिता नारायण. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी, सर्व माझे गोत्र मिळाले पंढरी. मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो, हो मी माझ्या माहेरी धन्य झालो, मी माझ्या माहेरी धन्य झालो. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. तुका म्हणे माझा आला सखा हरी. तुका म्हणे माझा आला सखा हरी. संकट निवारी पांडुरंग, संकट निवारी पांडुरंग, हो संकट निवारी पांडुरंग, संकट निवारी पांडुरंग. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. लिंब लोण करा सावळ्याला, लिंब लोण करा सावळ्याला, आ लिंब लोण करा सावळ्याला, लिंब लोण करा सावळ्याला. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा. विठ्ठल पाहुना आला माझ्या घरा, आला माझ्या घरा, आला माझ्या घरा. रामकृष्ण हरी माऊली सर्वांना. आमचे व्हिडिओ आवडत असल्यास आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.